श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आजचा विषय असा आहे, गुरुचरित्र जो 14वा अध्याय जे पुस्तक आहे ते किती पठण करायचं, किती पेज नंबरपासून पठण करायचं का सगळंच पठण करायचं, ह्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. कारण काही काही लोकांना माहिती नाही आहे. आता तर सगळ्याच लोकांना बहुतेक माहिती आहे की किती वाचायचं आहे, पण काही लोकांना अजून माहिती नाही आहे. त्याच्यामुळे हे जे पुस्तक आहे हे सगळे लोक काय करतात, पूर्ण हे पठण करतात, पण एवढं पठण नाही करायचं आपल्याला. किती पेज नंबर करायचं ते मी सांगते तुम्हाला. तर इथे पेज नंबर 9 आहे, इथे लिहिलेलं आहे अध्याय 14वा, श्री gurucharitar granth addyaa 14वा, साय्यदेवाचे प्राणसंकट टळले. इथून आपल्याला सुरुवात करायची आणि कुठपर्यंत ते सांगते. पेज नंबर 22 असेल, <clears throat> page number 22 आहे, इथपर्यंत मी ते स्टार केलेलं आहे, लक्षात यावं म्हणून इथपर्यंत पेज नंबर. एवढंच आपल्याला रोजचं पठण करायचं आहे, 14वा अध्याय. बाकी ते सगळं उपयुक्त दत्त मंत्र वगैरे, उपासना विधी स्टार्टिंगला आहे, ते नाही एवढं करायचं. एकदा फक्त वाचून घ्या माहितीसाठी कसं आहे हे. आणि हे पुस्तक बाजारामध्ये कुठेही मिळतं, की तुम्हाला केंद्रामध्येच जावं आणायला असं काही नाही आहे, कुठे पण मिळतं हे पुस्तकांच्या दुकानामध्ये. आणि ह्याला पुस्तकच म्हणतात कारण हा एकच अध्याय आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ह्याला पुस्तक म्हणतात. जो 53 अध्यायांचा जो ग्रंथ आहे त्याला ग्रंथ म्हणतात आणि ह्याला पुस्तकच म्हणतात. नाहीतर तुम्ही म्हणसाल की पुस्तक पोथी नाही म्हणत, पुस्तक म्हणते, म्हणून सांगते माहितीसाठी. एवढंच वाचायचं आहे. पेज नंबर 9 पासून ते 22 पेज नंबरपर्यंत आपल्याला वाचायचं आहे हे रोज. ह्याला फक्त 5 मिनिटं लागतात आणि जर पहिल्यांदा वाचत असेल तर 7-8 मिनिटे लागू शकतात, पण नंतर जर सवय लागल्यावर मग 4-5 मिनिटातच होऊन जातं. खूप सोपं आहे, जरूर करा, छान अनुभव येतो. आणि कोणीसुद्धा वाचलं तरी चालतं, मुलं तुमची लहान लहान म्हणजे 12-13 वर्षाच्या पुढची, आणि कधी पण वाचू शकता तुम्ही हे दिवसभरामध्ये, अगदी झोपण्याच्या अगोदर संध्याकाळी सुद्धा वाचू शकता. जर जॉबला असेल तर जॉबवरून आल्यावर सुद्धा वाचू शकता, प्रवासात सुद्धा वाचू शकता. असंही नाही की देवापुढेच वाचलं पाहिजे, तुम्ही प्रवासात सुद्धा वाचू शकता. खूप छान अनुभव येतो, एकदा वाचून बघा, सगळ्यांनाच अनुभव येतो. आणि 18वा अध्यायांचं पण आहे एक. दोन्ही बरोबर वाचले तरी चालतात, पण मी तरी हेच वाचते संध्याकाळचं. आणि शक्यतो जर घरी असेल, जे जॉब वगैरे नसेल करत, मग एकच टाईम ठेवा फिक्स असा आपला. दिवाबत्तीच्या टायमाला जेव्हा आपण दिवा लावतो देवासमोर संध्याकाळी, त्यानंतर लगेच वाचून घ्यायचं आणि आरती करायची दत्त महाराजांची. एवढं साधं सोपं आहे आणि बाकी काही नाही. आणि जरी तुम्ही रोजची स्वामी समर्थ महाराजांची जर नित्यसेवा करत असेल, स्वामी चरित्र सारामृत जर वाचत असेल तर ते तुम्ही सकाळी वाचू शकता. आणि ह्या ग्रंथ हा जो आहे 14वा अध्याय गुरुचरित्र ग्रंथातला हा 14वा अध्याय हा तुम्ही संध्याकाळी वाचू शकता, चालू शकता. असं दोन्ही पण सेवा केलेल्या चालू शकतात. छान अनुभव येतो, एकदा करून बघा. ह्या पुस्तकामध्ये आपण जेव्हा वाचायला घेतो तेव्हा पहिले 2-3 पेज हे मराठीत आहे आणि नंतर मग संस्कृतमध्ये आहे. मला कमेंट पण आल्या होत्या की ताई आम्ही मोबाईलवर बघून वाचलं तर चालेल का? हो दादा, चालू शकतं. तुम्हाला जसं करता येईल तशी तुम्ही सेवा करा. महाराज ज्या तुमच्या ज्या काही सेवा असेल त्या मान्य करतात. आपल्याला काय लगेच असं शिक्षा वगैरे नाही देत. जे तुमची शेवटी इच्छा महत्त्वाची आहे. तुम्ही जरी मनात जरी तुमची अशी इच्छा आली की आपल्याला वाचायचं आहे तरी पण ते महाराजांपर्यंत पोहोचते, ते सगळं करून घेतात. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता आणि नक्की करा. एवढंच सांगायचं होतं की हे किती वाचायचं, कुठून वाचायचं एवढं सांगायचं होतं. परत एकदा सांगते, पेज नंबर 9 पासून वाचायचं आहे 22 पर्यंत, एवढंच वाचायचं आणि आरती करायची वाचल्यानंतर आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि तोच प्रसाद आपल्या घरात त्यांना द्यायचा. एवढं साधं सोपं आहे, एकदा करून बघा. माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.